नमस्कार मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघे बंधू एकत्र येण्याच्या तयारीला लागले आणि हे कशा पद्धतीने एकत्र येतील याची रूपरेषा बऱ्यापैकी तयार होऊ लागली आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणावर काय काय परिणाम होतील याचं बी एक कोडं हळूहळू सुटू लागलं. खरं तर मराठीचा मुद्दा जसा महाराष्ट्रात गाजू लागला, म्हणजे हिंदीची सक्ती केल्यावर मराठी समाज खडबडून जागा झाला आणि त्याला प्रेरणादायी ठरले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. ह्या दोघांनी हिंदीला विरोध केला आणि मग सगळीकडे चर्चा सुरू झाली की मराठी ह्या राज्यामध्ये अनिवार्य असताना हिंदी अनिवार्य का करण्यात आली आणि शिक्षणामध्ये पहिलीपासून हिंदी का, याच्यावर मोठ्या प्रमाणात गदारोळ माजला आणि ह्या मुद्द्यावर दोघं बंधू एकत्र येण्यासाठी एकमेकाशी बोलणी करू लागले. मग मध्यंतरी मोर्चा काढण्याचं ठरलं, पण सरकारनं हिंदीची सक्ती मागे घेतल्यानंतर हा मोर्चा बंद झाला आणि त्यात विजयी मेळावा घेण्यात आला. त्यानंतर आज अचानक संजय राऊत असं म्हणाले की महाराष्ट्राची इच्छा आहे, मराठी जनांची इच्छा आहे दोघं बंधूंनी एकत्र यावे आणि जेव्हा दोघं बंधू एकत्र येतील तेव्हा आघाडी जी आहे आणि ज्या आघाडीमध्ये उद्धव ठाकरे होते, म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी धर्मनिरपेक्ष पक्षांची जी आघाडी लोकसभा आणि विधानसभेमध्ये एकत्र निवडणुका लढवली, त्यातून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे बाजूला होते. खरं तर राज ठाकरे आघाडीवर नव्हते, ते स्वतंत्र होते, उद्धव ठाकरे आघाडीत होते. पण जर राज ठाकरे जर उद्धव ठाकरे सोबत येत असतील आणि त्यांची एक आघाडी होत असेल तर मग जी आघाडी आहे ती आघाडीमध्ये निवडणुका राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भाग घेणार नाही आणि त्या पद्धतीने पुढे राजकारण होईल. म्हणजे आता हळूहळू महाराष्ट्रालाही कळायला लागले की राज आणि उद्धव ठाकरे यांचं राजकारण कुठल्या दिशेला निघालं आणि नक्की हा जो काही विषय झालेला आहे याच्या मागची नक्की खेळी काय. खरं तर जेव्हा हे आंदोलन पेटलं त्या अगोदर फडणवीस मुख्यमंत्री साहेब आणि राज ठाकरे यांची एक भेट झाली आणि त्या भेटीमध्ये खरं तर त्यांच्या पद्धतीने ज्या काही चर्चा झाल्या असतील त्यात ही चाल बरोबर खेळली गेली आणि मग उद्धव ठाकरे यांना चेक आणि मेट कशा पद्धतीने करायचं हा सगळा विषय झाला असेल. कारण राज ठाकरे उद्धव ठाकरे येतात म्हणूनच उद्धव ठाकरे आघाडीतून बाहेर पडतात. याचा अर्थ असा होतो की राज ठाकरे हे हिंदुत्व आणि मराठी मुद्दा सोडणार नाही, जो उद्धव ठाकरेंनी सोडल्यामुळे ते आघाडीकडे गेले. तेव्हा मग उद्धवलासुद्धा परत हिंदुत्व आणि मराठी हा मुद्दा पुन्हा एकदा जोरात सोबत ठेवावा लागेल आणि राज ठाकरेबरोबर युती करायचं असेल, दोघांना मिळून जर निवडणुका लढवायच्या असतील तर ह्या दोघांना हिंदुत्व आणि मराठी मुद्द्याशिवाय पर्याय नाही. आणि मग जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यापासून लांब जाईल तेव्हा आपोआप यांचं गणित वेगळ्या दिशेने निघेल. अर्थात ते पुढे कळेल, त्याची चर्चा आत्ता नको. पण खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे राजकारणात कोणाला किती फायदा होतो हा भविष्यातला विषय आहे. पण आजच्या घडीला आघाडीपासून उद्धव ठाकरे तुटल्यामुळे सगळ्यात जास्त नुकसान जर झालं असेल तर ते पवार साहेबांचं होईल. कारण त्यांच्यामध्ये अगोदरच अजितदादा युतीकडे आलेले आहेत, राहिलेले पवार साहेब आणि काँग्रेस यांना युती करावं लागेल. तेव्हा काँग्रेसचा जो मतदार आहे तो फारसा बदललेला नाही, तेव्हा काँग्रेसचं फार मोठं नुकसान होणार नाही, पण पवार साहेबांचं नुकसान होऊ शकतं. अर्थात पवार साहेबांनी ठाकरे नसतानासुद्धा निवडणुका लढवल्या आणि ती जिंकल्या, तेव्हा असं म्हणणं बरोबर एक वेळ ठरणार नाही. पण आजची जी राजकीय परिस्थिती आहे, ज्या पद्धतीने युती फार्मात आहे आणि ज्या पद्धतीने युतीने विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात काँग्रेस आणि राष्ट्रवादी उद्धव ठाकरेला दणके दिले, त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात आली असेल की पवार साहेबांचा जो मतदार होता तो बराचसा काँग्रेसकडून आणि ठाकरेकडून आलेला होता, तो आज परत ठाकरेकडे परत जाईल आणि मग पवार साहेबांना काँग्रेसचा मतदार काही प्रमाणात उपयोगी पडेल. पण मुळातच काँग्रेसची अवस्था फारशी चांगली नाही आणि त्यात जर उद्धव आणि राज यांची आघाडी झाली त्यानंतर रा काँग्रेस आणि पवार साहेबांची एक आघाडी राहील आणि जी आज सत्ताधारी आहे शिंदे, पवार आणि बी जे पी यांची एक आघाडी. जेव्हा तीन आघाड्या रणांगणात उतरतील तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या आघाडीची मोठी गळचेपी होऊ शकते. अर्थात तोही पुढचा प्रश्न आहे. जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुका तेव्हा सुरू होतील आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या यांच्याही जेव्हा निवडणुका उभ्या होतील तेव्हा हा सगळा विषय नक्की समोर येईल, कोणती आघाडी कुठे जाते, कोणती आघाडी कुठे राहते. पण आज तरी असं चित्र महाराष्ट्रात दिसतं की युतीची एक आघाडी, ठाकरे गटांची एक आघाडी आणि मुळात जी आघाडी आहे काँग्रेस, राष्ट्रवादी, समाजवादी पक्ष, त्याच्यानंतर शेकाप किंवा बाकीचे जे काही छोटे मोठे पक्ष आहेत ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर राहतील. तेव्हा या तीन आघाड्या पुढे निवडणुका लढवतील. त्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी या महानगरपालिकेत फारसे प्रभावी नाहीत. प्रभावी आहेत ते बी जे पी, त्याच्यात बी अजितदादा गट आणि शिंदे गट हाही महानगरपालिकेत म्हणजे शहरी मतदानामध्ये फारसा प्रभाव नसलेला पक्ष आहेत. मग प्रभावी पक्ष हे मनसे आणि उद्धव ठाकरे हे शहरी मतदारांना मोठ्या प्रमाणात भावतात आणि त्यात बी जे पी आहे. त्यात आता मुंबईसारख्या किंवा मोठ्या जे शहरं आहेत त्या ठिकाणी बिगर मराठी मतदाता मोठ्या प्रमाणात आहे, त्याचा फटका उद्धव आणि राज ठाकरे यांना बसेल असा एकंदरीत अंदाज आहे. कारण मध्यंतरी राज ठाकरेच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने हिंदी भाषिकांवर अरेरावी केली, त्यांना मारहाण केली, त्याचा परिणाम समस्त महाराष्ट्रातल्या जेवढे बिगरभाषिक मतदाता आहेत त्यांच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा मित्रो, एकंदरीत असं वाटतं की पुढचं भविष्य हे उद्धवचं राजबरोबर बांधलं जाईल आणि राज जिकडे जातील तिकडे उद्धवाला फरफटत यावं लागेल. कारण राज आणि फडणवीस यांचे जे गुफ्तगू झाली, यांचे जे चेक आणि मेट झाले, त्या ठिकाणी बहुतेक उद्धव ठाकरे हे बंदिस्त झाले असं एकंदरीत वाटतं. एक दिवस असा येईल, तो फार दूर नाही की राज बरोबर उद्धव ठाकरे हे पुन्हा बी जे पीच्या पक्षाकडे सरकतील आणि परत त्यांची युती होईल. कारण जेव्हा उद्धव ठाकरे काँग्रेसपासून दुरावले तेव्हा समजायचं की ते परत हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बी जे पीकडे येतील आणि तो दिवस फारसा लांब नाही. बघू पुढे होतं काय. नमस्कार.